करंट लक्षणे म्हणजे कुलक्षणे. समर्थ रामदासांनी दासबोधामध्ये जी करंट लक्षणे दिली आहेत त्यांचा त्याग केला तर भाग्यवंताची लक्षणे आपोआप अंगी बांधली जातील असे समर्थ म्हणतात. माणसामध्ये काय नसावं ते कळलं की आपोआप काय असावं ते कळतं, कारण वाईटाचा त्याग म्हणजे चांगल्याचा स्वीकार असतो. समर्थांनी सांगितलेली ही करंट लक्षणे कुठली ते आता आपण पाहूया. करंट लक्षण क्रमांक 1. करंट्यास आळस आवडे, यत्न कदापि नावडे, त्याची वासना वावडे, अधर्मी सदा. जो माणूस सतत आळस करतो, प्रयत्न करणे ज्याला आवडत नाही व ज्याची वासना नेहमी अधर्माकडेच धावते तो करंटा. एका गावामध्ये एक श्रीमंत व्यापारी राहत होता. आयुष्यभर कष्ट करून त्याने वैभव मिळवले होते. पण लहानपणापासून श्रीमंतीत वाढलेला त्याचा मुलगा मात्र आळशी झाला होता. व्यापाऱ्याला त्याची काळजी वाटू लागली. त्याने एक युक्ती लढवली. एके दिवशी संध्याकाळी तो एक दगड घेऊन घरी आला व म्हणाला, मुला, मला आज एक साधूबाबा भेटले होते. त्यांनी हा चमत्कारी दगड दिला आहे, ज्याचा लोखंडाला स्पर्श झाला की त्याचे सोने होते. परंतु हा दगड ज्याला मिळतो त्याने 24 तासाच्या आतच त्याचा उपयोग केला पाहिजे, तोही सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतच. मला आज रात्रीच एका महत्त्वाच्या कामासाठी बाहेरगावी जायचे आहे, तेव्हा तू उद्या सकाळी सूर्योदयाला उठ, बाजारातून भरपूर लोखंड विकत घेऊन ये आणि या दगडाच्या सहाय्याने त्याचे सोने कर, असे म्हणून व्यापारी निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी आळशी मुलगा नेहमीच्या सवयीप्रमाणे सूर्य वर आला तरी झोपूनच राहिला. अचानक त्याला जाग आली आणि त्याला वडिलांनी दिलेल्या चमत्कारी दगडाची आठवण झाली. पण त्याने विचार केला की अजून अख्खा दिवस पडलाय, जाऊ आणखी थोड्या वेळाने. म्हणून तो भरपूर सोनं कमावण्याचं स्वप्न रंगवत लोळत पडला. तोपर्यंत दुपार झाली. दुपारचे जेवण आटोपताच थोडी वामकुक्षी घेऊ आणि मग जाऊ असे ठरवून तो झोपी गेला. त्याला जाग आली तेव्हा संध्याकाळ झाली होती. सूर्यास्त होण्यापूर्वी पटकन लोखंड खरेदी करून त्याचे सोने करावे म्हणून तो लगबगीने उठला व चमत्कारी दगड शोधू लागला. परंतु त्याला तो दगड सापडेना. बराच वेळ शोधाशोध केल्यानंतर खोलीच्या कोपऱ्यात पडलेला दगड त्याला दिसला, पण तोपर्यंत सूर्यास्त झाला होता. रात्री व्यापारी परत आला. मुलगा ओक्साबोक्शी रडू लागला. आपल्याला आणखी एक संधी द्यावी म्हणून गयावया करू लागला. तेव्हा व्यापारी म्हणाला, मुला, आता वेळ निघून गेले, मी सुद्धा आता काही करू शकत नाही. मित्र हो, आळस हा असा चिवट असतो. प्रयत्नपूर्वक कष्टाची कास धरून त्याला वेळीच आवरावी लागते, नाहीतर तो प्रगतीच्या मार्गातील आडकाठी बनतो.
सदा भ्रमिष्ट निदसुरा, उगेची बोले सैरा वैरा, कोणी एकाच्या अंतरा मानेचिना. जो भ्रमिष्ठासारखा वागतो, झोपाळू असतो, नको ती बडबड करतो, समोरच्याचं मन जाणून घेत नाही, तो करंटा. असा मनुष्य कोणालाच आवडत नाही. स्वतःच्या वागण्या बोलण्यावर संयम असणं, त्याचबरोबर आपण जे बोलतोय त्याचा दुसऱ्यावर काय परिणाम होतो, त्याला ते आवडतं का हे कळणंही आवश्यक असतं. परंतु जो करंटा असतो तो नेमका याच्या उलट वागतो. करंट लक्षण क्रमांक 3. हारवी सांडी पाडी फोडी, विसरे चुके नाना खोडी, भल्याचे संगतीची आवडी कदापि नाही. जो हरवतो, सांडतो, पाडतो, फोडतो, विसरतो, चुकतो अशा नाना खोडी ज्याच्या ठिकाणी असतात, शहाण्या माणसाची संगत ज्याला कदापि आवडत नाही तो करंटा. कुठलेही काम लक्ष देऊन कामाचा आनंद घेत केले नाही की अशा चुका होत राहतात. आपण सुधारावे, शिकावे अशी इच्छाही नसते. त्यामुळे शहाण्या माणसाची संगत करावी, त्याच्याकडून चांगलं शिकावं अशी इच्छाही त्याला होत नाही. करंट लक्षण क्रमांक 4. चाटगडी मेळविले, कुकर्मी मित्र केले, खटनट एकवटिले चोरटे पापी. चावट, दुराचारी, खट नट, चोरटे, पापी अशी माणसे एकत्र करून त्याच्याशी मैत्री करतो. ज्याला स्वतःला चांगले कृत्य आवडत नाही, मग स्वतःसारख्याच वाईट माणसांना एकत्र करून जो वाईट कृत्य करतो तो करंटा. करंट लक्षण क्रमांक 5. जासी त्यासी कळकटा, स्वये सदाचा चोरटा, परघातकी धाटा मोठा वाटा पाडी. वरच्याच लक्षणाला जोडून येणारे हे लक्षण काय सांगते पहा. ज्याच्या त्याच्याशी भांडतो, स्वतः नित्याचा चोरटा असतो, धट्टाकट्टा असूनही धंदा मात्र वाटमाऱ्याचा करतो, तो करंटा. दीर्घसूचना सुचेचिना, न्यायनीती हे रुचेना, परअभिळासी वासना निरंतर. त्याला दूरदर्शीपणाचा विचार सुचत नाही, न्यायनीती आवडत नाही, दुसऱ्याला लुबाडण्याची वासना निरंतर असते. आपण न्यायाला धरून सचोटीने प्रामाणिकपणे काम केले तर यश निश्चित असते. पण ज्याला कामातले सातत्य आवडत नाही, थांबण्याचे धैर्य ज्याच्यात नसते, तो दूरदर्शी विचार न करता शॉर्टकट्सचा अवलंब करतो. याचा परिणाम म्हणून लगेच यश मिळतेही, पण अशा कार्याचा दूरगामी परिणाम हा नेहमी वाईट असतो. करंट लक्षण क्रमांक 7 आणि 8 ह्या दोन्ही लक्षणात आळस ह्या कुलक्षणाबद्दल समर्थ काय सांगतात पहा.
आळसे शरीर पाळिले, परंतु पोटे विण गेले, सुडके मिळेनासे झाले पांघराया. आळसे शरीर पाळी, अखंड कुसी कांडोळी, निद्रेचे पाडी सुकाळी आपणासी. आळसामुळे शरीराला कष्ट देत नाही, पण पोटाला काही नसल्यामुळे ते कष्ट न देणे व्यर्थ होते. उलट अधिक त्रासच होतो. आळसाने शरीराला कष्ट देत नाहीच, पण अखंड कुशी खाजवत लोळत सदा झोपत असतो. आळसाचा मोह आवरणे फार आवश्यक असते. आळशी माणसाला निद्रा अतिशय प्रिय असते. आळस आणि अतिझोप हातात हात घालूनच येतात. झोपेच्या या मोहापायी आळशी माणूस तासनतास झोपतो. आलेला प्रत्येक क्षण वाया घालवतो, पण त्याला त्याचे काहीच वाटत नसते. असा हा आळस माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. म्हणून करंट लक्षणाच्या सुरुवातीलाही समर्थ आळसाबद्दलच सांगतात. यापुढची लक्षणे ऐकण्यासाठी पुढील भाग पाहायला विसरू नका.